राष्ट्रवादी सोडून छगन भुजबळ भाजपमध्ये प्रवेश करणार का? छगन भुजबळ यांनी त्यांचं उत्तर एका वाक्यात देऊन टाकलं. फडणवीस यांच्या भेटीनंतर भुजबळ आता परत आक्रमक झाल्याचं दिसून येतंय. गेल्या काही दिवसापासून छगन भुजबळ हे भाजपचे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कौतुक करताना दिसून येतंय. त्यामुळे ते भाजपात प्रवेश करणार काय अशी चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात सध्या रंगलेली दिसते. यावर आता छगन भुजबळांनी नक्की काय प्रतिक्रिया दिली आणि ते खरंच भाजपमध्ये प्रवेश करणार काय याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे नाराज झाल्याचं दिसून येतंय. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळ विस्तारात त्यांना स्थान मिळाले नाही, त्यामुळे त्यांनी उघडपणे त्यांची नाराजी देखील व्यक्त केली. जहां नहीं चैना वहां नहीं रहना असं सूचक वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलं. यामुळे छगन भुजबळ हे लवकरच मोठा निर्णय घेतील अशी देखील चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात रंगली. त्यातच गेल्या काही दिवसापासून छगन भुजबळ हे भाजपचे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कौतुक करताना दिसत आहे. त्यामुळे ते भाजपात प्रवेश करणार काय अशी देखील चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात रंगली. आता यावर छगन भुजबळांनी काय प्रतिक्रिया दिली हे बघून घेऊ. छगन भुजबळ यांनी नुकतीच देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यावेळी त्या दोघांमध्ये जवळपास अर्धा तास चर्चा रंगली. देवेंद्र फडणवीसांच्या सागर बंगल्यावर ही भेट झाली. या भेटीनंतर त्यांनी पत्रकार परिषद देखील घेतली. या पत्रकार परिषदेत छगन भुजबळांना पत्रकारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना भेटण्यामागचे कारण विचारले. यावर छगन भुजबळांनी सविस्तर भाष्य केले. ते असं म्हणाले, मी आणि समीर आम्ही दोघांनीही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्यांच्यासोबत अनेक गोष्टीवर चर्चा केली, सामाजिक राजकीय मुद्द्यावर देखील आम्ही बोललो, काय काय घडलं, काय काय सुरू आहे या बाबतीत देखील चर्चा झाली. ते म्हणाले की हे मान्यच करायला पाहिजे की हा विजय जो मिळाला त्यामागे ओबीसीचं मोठं पाठबळ आम्हाला मिळालं, त्यांचाही वाटा या यशामध्ये नक्कीच आहे, इतर गोष्टीचाही वाटा आहेच, पण ओबीसींनी महायुतीला आशीर्वाद दिलाय त्याबद्दल त्यांचे आभार मी मानलेच पाहिजे. हे लक्षात घेऊन ओबीसींचं नुकसान होणार नाही याची काळजी मला देखील खूप आहे. ओबीसींचं नुकसान फडणवीस होऊ देणार नाही, पण आता जे काही सध्या राज्यात सुरू आहे आठ दहा दिवसांनी आपण पुन्हा भेटू आणि एक चांगला मार्ग शोधून काढू असं फडणवीस म्हणाले. तसेच मला त्यांनी विनंती केली की ओबीसी नेत्यांना सांगा मी साधक बाधक विचार करत आहे, हा निरोप ओबीसी आणि ओबीसींना पाठबळ देणाऱ्या घटकांना द्या असं फडणवीस म्हणाले.
अशी एकंदरीतच प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी दिल्याचं पाहायला मिळालं. यानंतर छगन भुजबळांना तुम्ही राष्ट्रवादी सोडून भाजपात प्रवेश करणार का याबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी एका वाक्यात उत्तर दिलं, मला जे काही बोलायचं ते सर्व मी बोललो आहे, मी यावर आता अधिक काही बोलणार नाही, असं स्पष्ट मत छगन भुजबळ यांनी व्यक्त केलं. आता छगन भुजबळ हे भाजपमध्ये जाणार का आणि देवेंद्र फडणवीसांची साथ करणार काय यावर ते स्पष्ट काहीही बोलले नाही, तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते भाजपमध्ये जाणार असं एकंदरीत चित्र आपल्याला आजच्या तरी अपडेट नंतर पाहायला मिळते. आता यावर नक्की तुम्हाला काय वाटतं, छगन भुजबळ हे खरंच भाजपमध्ये जाणार का आणि भाजपमध्ये गेल्यानंतर राजकारणाची कायापलट होणार का, यावर एक नागरिक म्हणून तुम्ही कुठल्या हेतून पाहता? तुमचा तो हेतू आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.